हाय, हॅलो, नमस्ते. मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आणि आत्ता वाजलेत घड्याळ 2 दुपारचे. आणि इकडे तुम्ही बघू शकता शंभू स्कूलवरून आलाय. शंभू, आज स्कूलमध्ये काय होतं तुझ्या? तर आज शंभूच्या स्कूलमध्ये स्पोर्ट डे होते, तर त्याला जरा उशिरानं स्कूल भरलं पण आणि सुटलं पण. आणि इकडे शंभूचे पप्पा बसलेत नेहमीप्रमाणे मोबाईलमध्ये. तर आज शंभूचे पप्पा बनवणार आहेत स्पेशल असा मस्त मेनू, जो की आम्ही सगळे खाणार आहोत आवडीने, मी आणि शंभू.
नाही बनवणार, नाही बनवणार.
बनवावं लागल तुम्हाला, बनवावं लागल. चला उठा, कधीतरी बनवत जावा की मला माझ्या हातचं खाऊन खाऊन कटाळा आलाय नुसतं.
माझा काय संबंध येतो बनवायचा?
कधीतरी तुम्ही आम्हाला काहीतरी खायला घाला की चांगलं चांगलं यम्मी यम्मी बनवून.
तुझ्या हातचं खाऊन तुला कटाळा आलाय?
हो,
तुझ्या हातचं खाऊन तुला कटाळा आलाय?
हो हो.
मला बी आलाय.
<laughs> हा मग चला तुमच्या हातचं खातो आज. काय काय बनवताय मग स्पेशल असा मेनू?
रताळ्याची बिर्याणी,
<laughs> तुम्हीच खावा ना, मला नाही खायची.
चिकन बिर्याणी.
हा, तर आमचे अहो आज बनवणार आहेत चिकन बिर्याणी. म्हणजे ते बनवणार आहे त्याचा अर्थ ते त्यातलं काहीतरी 1%च काम करणार आहे, बाकीचं सगळं मलाच करायला लावणार आहे आणि श्रेय घेणार शेवटी की मी बनवले असं, बरोबर ना? <laughs> तर चला 1 2 3 स्टार्ट, सुरू. <laughs>
इथे इथं ये, इथं बघ, गरुड पुराणात काय लिहिलंय बघ. गरुड पुराणात लिहिलंय, गरुड पुराण के अनुसार जो स्त्री अपने पति से गुस्से में बात करती है उसके सब व्रत और पुण्य नष्ट हो जाते.
तिला उलटा लिहिलंय, सफल होतात, सफल नष्ट होणार.
सरळ सरळ लिहिलंय, सरळ सरळ लिहिलंय. आणि अजून लिहिलंय बघ, जो पति अपने पत्नी से गुस्से में बात करता है उसको स्वर्ग में पहली जगह मिलती है.
हा, हे नाही दिसलं कुठं लिहिलेलं, महत्व सांगता हे.
ते लिहिलंय असं विजिबल नाही, दिसत नाही ते. हो इकडे देवाच्या पाठीमागं लिहिलंय ते.
हो हो, तर
हा, असा विषय. तर तू जरा लक्ष ठेव, नाहीतर तुला कुठे जावं लागेल?
स्वर्गात.
स्वर्गात? स्वर्गात नाही, स्वर्गात जागा नाही, जागा नाही तुझ्यासारख्या अशा.
पापिनीला का
आपण काय रे ते गुस्से में बात करते, जोरात बोलणाऱ्या बायकांना.
कधी यार? तुम्हाला माहिती आहे ना मी कधी ह्यांच्याशी असं ओरडून चिडून रागून बोलले का तरी?
अरे आजपर्यंत नीट कधी बोलली तू?
उलट मी किती प्रेमाने बोलत असते. हो, तर आता नाही आठवायचं नीट बोलायला.
नाहीच बोलली की कुठं बोलली?
हो, किती किती नीट बोलला तरी आपलं हे वाकडं ते वाकडंच असतं. तर बघा मला काय बोललेले ते, काय बोललेले की मी बोललेले की ह्यांनी हे बिर्याणी करणार आहेत. मी सूप केलं चिकनचं, मी चिकनचं सूप केलं, मी चपात्या लाटल्या, मीच बिर्याणी हे केलंय, चिकन शिजवतीये, तांदूळ फक्त ह्यांनी मला आणून दिलं बस.
ए, आणि ते मॅरिनेट मी केलं त्याचं काय?
हा, आणि दही लावून ठेवलं फ्रीजला, बस तेवढंच काम त्यांनी केलं, बाकी काय नाही केलं. आणि श्रेय घेणार सगळं मी केलं, मी केलं, मी केलं.
असं करतो का मी?
हो, असंच करतो,
असं करतो का? इकडे बघ, तोंड बघ, परत दाखव कसं केलं मी.
मी केलं, मी केलं.
बघू बघू बघू, परत एकदा बघू.
मॅरिनेटला काय काय टाकलेलं सांगा ह्याच्यात.
कसली डेंजर दिसते तू तसलं तोंड केल्यावर.
मॅरिनेशनला काय काय टाकले तुम्ही? हळद,
हळद, मीठ, दही, मसाले.
बस, ओके.
संपला विषय. एवढंच. मॅरिनेशनला आपण जास्त नाही काय करत.
आणि इथं मी टाकले ह्याच्यात कांदा आणि टोमॅटो चिरून असे.
कांदा टोमॅटो चिरून आणि इकडं काय तांदूळ शिजायला घातले.
तांदूळ शिजायला घातलंय.
शंभूला लेग पीस आवडतो म्हणून लेग पीस ठेवलाय तसंच.
शंभूला लेग पीस आवडतो. मोठा खाऊन दमला आवडतो पोरगा आता.
ते छोटा होता त्यावेळेस त्याला हेलिकॉप्टर म्हणायचं.
हो, आता तरी काय म्हणतो तेव्हा हेलिकॉप्टरच म्हणत असं. आता झाला असं की शंभूचा ट्युशनचा टाइम झाला आणि आज आम्हाला जरा स्वयंपाकाला उशीरच झाला. असं झालं का तर एक एक संपलेलं होतं, ते आणता आणता मग झाला टाइम. तर शंभू काय खातोय? शंभू तू तो खातोय चिकनचं सूप. अजून काय काळीज शंभूला आवडतं काळीज खायला आणि चपाती तेच खातोय. आता बिर्याणी तर शंभूला लय आवडते, पण त्याचा ट्युशनचा टाइम होतोय, त्याच्यामुळे म्हटलं की राहू दे. आणि बिर्याणी इकडं होतीये, झाली का?
हे झाले, झाली बिर्याणी बनवून ठेवली मी. चल ये पटकन.
हो, तर शेवटचा असं उलात ना हलवलं, लगेच मी बनवून ठेवली. झालं का?
बनवून ठेवली, खाऊन घे चल.
हो, तर चला मग का त्याला सोडून येता ट्युशनला मग खायचं, कारण मग परत जेवता येता तुम्ही उठणार नाही ना. का मी सोडून येऊ? मी सोडून येते पाहिजे तर.
तो सोडून ये.
ठीक आहे.
किती वाजता येणार क्लासवरून?
शंभुडी किती वाजता येणार तू क्लासवरून? 5, 5:30, 5:30ला येणार, 5:30ला.
5:30ला.
हा, तर ह्याच राहिली बिर्याणी खायची आता हा आल्यावरती.
मला ते गाडीवरती लय धूळ बसली, धुवून घेतो.
Bye bye
Bye bye. एवढं
तुम्हाला.
मला नको एवढं, मी बिर्याणी खाणार आहे.
तर हे फक्त सूप आहे. तुम्हाला वाटेल की कालवण असं पातळ कसं काय, हे फक्त मी सूप बनवलेलं आहे, जे की पिवळं पाणी असतं चिकनचं. आणि वाटण वगैरे काहीच नाही वाटलेलं. आज अचानक मिक्सर पण बंद पडला आणि तसं पण सूप करायला वाटण नाहीच लागत, म्हणजे मी तरी नाही टाकत, फक्त कांदा अद्रक लसूणची पेस्ट एवढंच टाकून सूप करते. तर तसं केलंय, आता बघूयात कसं काय झालंय. आणि ते कसंही झालं तरी ह्यांना आवडतच असतं, आहे का नाही नॉनव्हेज म्हणजे.
मला चिकन नाही तरी जास्त आवडत.
आणि ही आहे बिर्याणी. देऊ बिर्याणी लगेच का नंतर घेताय?
बिर्याणी दे.
देऊ?
दे.
फोडू का फोडू?
एका साईडने काढ, अशी मधनं नसते काढायची, एका साईडने.
I know that.
कशी मी केलेली बिर्याणी बघू दे.
हो तुम्ही ना
व्हिडिओत तरी म्हण ना मी केली म्हणून.
नाही मी म्हणणार, मी का खोटं बोलू? माझं मी जे केले त्याचं श्रेय तुम्हाला का देऊ? <laughs> तर आता दाखवा कशी झाली. व्हेजचं किती कणस आणले तरी चालतात, पण नॉनव्हेजचा एखादा कणस आणला तरी तो लय वायाला गेला असं वाटतं, आहे का नाही?
पहिला सूप बघतो.
चांगलंच लागणार आहे, इथं विषय आहे का?
बिर्याणी बघू दे.
बिर्याणीला कलर होता माझ्याकडे तरी पण नाही टाकला, हे म्हणले नको कलर बिलर काय, आपलं नॉर्मलच कर म्हणून मग नॉर्मलच केली. हे भारीच लागणार, विषय आहे का, कशी झाली तरी.
मॅरिनेशन चांगलं केलं होतं त्याच्यामुळे.
हो तर नाही नाही, ते तुम्ही लास्टला हे केलं ना, हलवलं लास्टला उलत नाही, बरोबर, ते चांगलं हलवलं म्हणूनच चांगली झाली ना.
मॅरिनेशन चांगलं झालं होतं.
बरोबर आहे, बरोबर आहे, एकदम बरोबर आहे, 100%. तर चला आता ह्यांना तरी आजचा मेनू आवडलेला आहे. तुम्हाला आजचा मेनू कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर आता आम्ही बसतोय जेवायला, तुम्ही पण या जेवायला नेहमीप्रमाणे. काय कनेक्ट करायचंय? शंभू किती हॅपी आहे. हा पोरगा आता ट्युशनवरून आलाय आणि आता बसलाय बिर्याणी खायला. आणि आज आम्ही घरात नेट बसवलंय, म्हणजे वायफाय घेतलाय. तर शंभूला एक खुश आहे की आता टीव्हीला तर युट्यूब लावून बघणार म्हणून ना. आता मम्माचे व्हिडिओ तू टीव्हीला बघणार ना कनेक्ट करून युट्यूबवरती म्हणून. आणि इथंच बसवायचं होतं हॉलमध्ये, पण इकडे काय वायर घ्यायला चान्स नव्हता म्हणून बाथरूमच्या खिडकीत नाही बघा इथं वायर घेतली आणि इथं कनेक्शन घेतले राऊटरचं. आता बघूयात किती नेट चालतंय ते. आम्हाला नेट, आम्हाला 4-5 मोबाईलचा रिचार्ज कमी पडत होता म्हणून मग म्हटलं की फायनली हे बसून घ्यावं, हाय का नाही. <laughs> आरव ज्वेलरी, आरव ज्वेलरी कडून आले, याचा अर्थ नक्कीच ज्वेलरी असणार आहे. तर हे पार्सल मला सकाळी आलंय, पण मी म्हटलं ओपन करेल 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 म्हणून दिवस संपला. आता वाजले 7. <laughs> तर बघते एकदा ओपन करून ह्याच्यात काय आणि ते तुम्हाला पण दाखवते.
मी सांग का काय?
हा काय तुझं
मंगळसूत्र.
मंगळसूत्र?
मंगळसूत्र.
हा एक तर तेच असू शकतं, मला दुसरं काय देणार ना कोण, फाडून तोडून डायरेक्ट. तर बघा मंगळसूत्र चाललंय, शंभू म्हणलेला मंगळसूत्रच असणार आहे. शंभूचं खरं झालं आहे ना शंभुडी? माझ्या तोंडातला शब्द आहे की शंभुडी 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 सारखं सारखं.
मला माहितीच होत, कारण छोट आहे.
अच्छा ओके. हे बघा अगदी सिम्पल अँड सोबर असं मंगळसूत्र आहे, म्हणजे खूप जास्त काही त्याला डगडग नाही, काय नाही काय नाही. आणि पट्टीतलं नाहीये, जसं की मण्यांच्या मंगळसूत्राचं जे लुक येतं तर तसंच वाला लुक आहे ह्याचं. बघू शकता, एकदा जवळून दाखवावं.
ते खाली येतं, एवढं मोठं असतं का कुठं?
हा एवढंच लागतं. तर हे बघा हे अशावाल्या वाट्या आहेत आणि हे असे डबल लाईन आहे, म्हणजे जे की मला नेहमी पट्टीचं मंगळसूत्र येतं तर हे असे दोन दोन सिंगल सिंगल लाईनचे आहे. तर छान वाटतंय, म्हणजे डेली वेअरच्या साडीवरती वगैरे घालायला छान आहे. आणि ह्याच्यासोबत हे असे कानातले आलेत, माहीत नाही ते कधी यूज होतील माझे. मला एकतर एवढे असे मोठे मोठे कानातले आवडतात, पण ठीक आहे, छान आहेत छोटूशे, म्हणजे ह्याच्यावरती मॅच होतील असेच छान आहे.
चिंटुकले पिंटुकले.
तर हे मला रिसीव्ह झालेलं आहे आरव ज्वेलरी यांच्याकडून. जर तुम्हाला आवडलं असेल, घ्यायचं असेल तर मी ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला शेअर करेल, तर नक्की कमेंटमध्ये सांगा जर घ्यायचं असेल तर. आणि प्राईस वगैरे तुम्ही विचारता करा की ताई त्याची प्राईस किती आहे काय प्राईस, तर मला पण माहिती नसते. मला फक्त हे लोक गिफ्ट म्हणून पाठवतात, तर प्राईस मला माहिती नसते. मी ह्याचं काय पे करत नाही, मला फ्रीमध्येच येतं, त्याच्यामुळे प्राईस मला नाही सांगता येणार. जर तुम्हाला हवा असेल तर मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईल, तुम्ही तिकडंच जावा आणि त्यांनाच प्राईस विचारा, असं करा. ठेव का गळ्यातच, असू द्या का गळ्यातच?
असं करा. हा अरे ते मान येईल खाली तुटून, एवढं मोठं घातलंय ते.
छान दिसतंय ना? नाही छान दिसतंय, मला बघू द्या आरशात.
हा आरशात बघू द्या. शायनिंग मारायला बघ, हे गेले का शायनिंग मारायला? पॅन्ट घातली बाई तू नंग्या पुंग्या.
पॅन्ट घातले की नंग पण कुठे?
तर बघा कशी दिसते ह्या वाल्या ड्रेसमध्ये. अजून ओढणी घ्यायची, ओढणी हातातच घेऊन निघते. तर अचानक एका ठिकाणी जावं लागतंय, सो म्हणून मग फटाफट ड्रेस चेंज केला आणि आता निघालोय.
हे आणि शंभू बसलेत बाहेर गाडीत जाऊन. तर आता निघते, तर पुढे जाऊन बघा कुठे चालले ते <laughs> कळ.
किती ती शायनिंग, किती ती शायनिंग.
10:30 वाजले, आम्ही गेलेलो बाहेर.
10:30.
हा, जरा काम होतं. तर झालं असं की तिथं काही दाखवतच नाही आलं, म्हणजे दाखवण्यासारखं काही नव्हतं एवढं. तर म्हणून मग आम्ही जाऊन आलो पण आणि आता घरात आलोय आणि काही न खाता आलोय. बाहेर काय खाल्लं नाही का, तर त्याचं रिझन असं आहे की भरपूर सारे चिकन बिर्याणी आपली बाकी आहे.
बिर्याणी.
आता फक्त जरा चपात्या लाटते आणि काय करू, अंड्याची पोळी काढू.
मला नको, मला फक्त बिर्याणी खायची.
मला चपाती पाहिजे, आपल्याला भात नाही जमत. तुला चपाती आणि अंड्याची पोळी.
बिर्याणी, फक्त बिर्याणी.
बिर्याणी.
ते खावा तुम्ही दोघं बिर्याणी, मी माझी मला चपाती लाटते. तर बघा हा वाला ड्रेस कसा वाटतोय, जो की न्यू आहे, आज मी फर्स्ट टाइम घातला आहे.
आणि असा विषय ह्या ड्रेसचा की विकत घेऊन घातलाय, कोणी प्रमोशनसाठी नाही आलेला.
हा, मी असं नाही की हा, नाहीतर तुम्हाला वाटेल की प्रमोशन साठी आहे का काय, असं नाहीये. मला प्रमोशनला सगळ्या साड्याच येतात, माझ्याकडे ड्रेसच नाहीये.
नाही, ड्रेस पण येतात, पण खूप दिवसात ना काहीतरी विकत घेतलंय स्वतः.
हा, आफ्टर लॉंग टाइम बाद मी काहीतरी स्वतःसाठी घेतले आणि ते घातले. तर ते कसं वाटतंय सांगा आणि प्राइस वगैरे माहिती पाहिजे असेल तर, हवी असेल तर कमेंट करा.
विकत.
नेहमीप्रमाणे सांगाल मी तिकडं प्राइस.
ह्याची प्राइस सांगू शकते कारण हे विकत घेतलंय, प्रमोशनसाठीच नाहीये.
हे विकत घेतलंय, ह्याची प्राइस मला माहिती आहे. हा, प्रमोशनचं नाहीये काय ह्याच्यात विषय. आणि कसं वाटतं ते पण सांगा. नाहीतर मी नेहमी एकतर माझा माझा जुगाड असतो, काहीतरी साड्यांचे ड्रेस स्टिच करायचे किंवा मग असंच काही काही साड्या तर खूप साऱ्या येतात. मी शक्यतो स्वतःला असं कपड्यांना पैसे घालवतच नाही आणि गरज पण पडत नाही त्या गोष्टींची.
अरे मी साड्या लय घेतल्या असत्या तुला, पण मेन विषय असा आहे की तुला ते प्रमोशनसाठी एवढ्या येतातच बाहेर ना.
पण मला लग्नाला 8 वर्ष झालेत, मला प्रमोशनच्या साड्या एकच वर्ष झाल्या येतात. त्याच्या आधीचे 7 वर्ष का नाही साड्या घेतल्या? घ्यायच्या होत्या
त्याच्या आधीचे 7 वर्ष साड्या म्हणजे मला माहित होतं ना आता येणार ह्या वर्षातले,
नंतर येणारच म्हणून त्यांनी तुम्ही आधीपासूनच नाही ना घेतल्या.
आधीपासून नाही घेतल्या.
<laughs> चालेल, ठीक आहे. तर
अरे काय ढीग लावायचं इकडे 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 इकडे, तू इकडे इथं ये, इथं किती तिथं ढीग लावायचं आहे का तिथं?
नको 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 दाखवू, माहिती आहे त्यांना, राहू द्या. हा, राहू द्या.
राहू देवाले, तिथं अख्खं कपाट भरलंय ते आणि साड्या घेत नाही, साड्या घेत नाही.
चला, स्वयंपाक करायचा आहे.
ते पाय दुखायला.
काय?
ते टाकतो ना मी अंडा त्यावेळेस.
हा, तर बघा परत एकदा दाखवते की मी. ह्यांनी बघा वेगळ्या स्टाईलचं अंड बनवल्या, अंड्याची पोळी. ह्यांना म्हणलं मी इकडे चपात्या लाटते तोपर्यंत तुम्ही तिकडे अंड भाजा, म्हणजे लगेच जेवायला येईल.
आपली स्टाईल मीठ टाकायची पण आपली स्टाईल युनिक आहे, युनिक.
तर आता वाजले तर 11 जवळपास. म्हणजे हे अंड्याच्या पोळीत असं मीठ नाही टाकत. हे काय, हे असं एवढीच. मला आळणी नको आहे, तुम्ही ते आळणी खावा, मला खारट आवडतं काही पण.
खाऊन बघ रे तू, खाल्लंय का?
मला एका दाण्याने खारट आवडतं आणि ह्यांना सगळं बिना मिठाचं लागतं, करपले वाटतं.
खायला करपलं वाटतं. थांबे आहे करपणार नाही असं त्याच्यात म्हणू नको, त्यांना वाटेल त्याला नाही जमत.
हा, तर हे वेगळ्या स्टाईलची पोळी आहे. आता नेक्स्ट पोळी तुम्हाला दाखवते कशी करतात हा.
अरे विषयच नाही.
कसला विषय नाही.
ते हे माहिती का तुला, ताज हॉटेल माहिती का?
माहिती की.
ह्याच्यातलं
तिथं जायची का तुम्ही अंडी भाजायला मग?
ऐकून तर घे राव. एखादा प्रोफेशनल माणूस बोलत असलं की मध्ये मध्ये बोलून.
हो तर ते करपाय लागलं तिकडं, कर आपलंच वाटतं.
ताज हॉटेल मध्ये नाही.
वशडी आले अंड करायला.
नाही, अरे ते व्यवस्थित भाजावं लागतं, तुला नाही माहित.
ते ताट घ्या तिथलं काढायला पहिलं, नाही तर द्या इकडं, माझी मी करते.
तुला नाही जमायचं.
फर्स्ट बघा इकडं तव्यात तेल टाकले किंचित.
थोडस, एकदम थोडस तेल टाकायचं, एकदम थोडस.
हा एवढं, हा ठीक आहे.
म्हणजे ताज हॉटेलमध्ये मी शिकवलेल्या शेफला असं शिकवलं होतं. तर त्याच्यानंतर काय करायचं, अंड घ्यायचं.
हा हा फोडा फोडा.
ऐक ना, ह्या हाताने घ्यायचं फक्त, ह्या हाताने चाकू घ्यायचा, असं करायचं,
You आपण जिंकलो.
असं फोडायचं, असं
1 2 3 first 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 first.
हे असं Directly अंडे टाकतात ते. हा
असं टाकायचं, असं घ्यायचं, ठेवायचं.
हा
त्याच्यानंतर काय करायचं, असं ह्याच चमचे, ह्याच चाकूने असं त्याला पसरवायचं जरा.
काय बी करतात. हा आता ह्याच्यात मीठ तेल काय चटणी बिटणी काहीच नाही टाकलं ना, डायरेक्ट अंड फोडले ते.
अरे अरे तू थांब ना जरा, अरे थांब ना जरा, जरासा वेट, जरासा वेट,
जरासं नाही लय टाका मीठ,
त्याच्या जरासं वेट कर म्हणलं मी तुला. आणि त्याच्यानंतर काय करायचं, असं मीठ घ्यायचं, असं घ्यायचं, असं घ्यायचं, असं मीठ घ्यायचं.
एवढीच नव्हतंच टाकायचं, जास्त टाका जरा.
अरे तू थांब जरा, ते पलटी झाल्यानंतर टाकायचं तुला.
नाही टाका इकडनंच, ते पलटी झाल्यावरती नाही त्याला लागणार.
अरे सिस्टम नाही माहिती, अरे लय झालं बाबा, ते लय मीठ होतं मग ते.
खारट चांगली लागते, अजिबात आळणी नको आहे, मला नाही आवडत.
नाही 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 नाही, थांब जरा.
तुम्हाला एक तर खायची नाही, मी खाणार आहे.
अरे बाबा थांब, मी हे अंड नाही खात मी बिर्याणी असल्यावर.
तेच तर ना, मग माझ्यासाठी तरी खारट बनवा जरा.
खाऊन तर बघ आपल्या हातची पोळी.
तर बघा हे अशा टाईपची पोळी कधी कुणी खाल्ली आहे का आणि बनवली आहे का सांगा नक्की काय कमेंट करून. हे असलं आधी अंड टाकायचं आणि वरनं मीठ टाकायचं आणि मग खायचं.
अरे बाबा, अरे तुला माहिती का, त्यासाठी मी ताज हॉटेलला मी उगाच सांगत नाही तुला.
चव आली तसल्या खाण्याला. आणि त्या पोळीचा शेप तर बघा ना किती छान झालाय मस्त. आणि आता तर काय फारच.
असं अरे थांब जरा रे, तू हसू नको, हसण्यावर घेत नको जाऊ, सिरियस घेत.
हा
बघ आता, आता वरनं परत असं मीठ टाकायचं, असं मीठ घ्यायचं, असं टाकायचं, अशी पोळी.
हा चालतंय.
आता खाताना बघ, खाल्ल्यावर दाखव.
ह्यो कुठला छत्री दिसते अहो, ही छत्री हो का, छत्रीचा दांडा आहे आणि इकडे वरती छत्री.
अरे बाबा ती डिझाईन आहे माझी. अरे डिझाईन आहे ती डिझाईन. आता उन्हाळा आला ना तर ऊन जास्त लागतं, ऊन डिझाईन डिझाईन आहे.
छत्री बनवली का? बरं ठीक आहे, चला जेवायला घ्या. चल शंभू.
तर ही मी केलेली अंड्याची पोळी थोडीशा कमी तेलातली, आणि खरं खरं सांगायचं, खरं खरं. हा वा वा, विषयच नाही, विषयच नाही. खरं खरं सांगायचं, खरं खरं. वाकडं जर तोंड केलं ना तू,
एक नंबर, हे सॉरी एक नंबर,
एक काय म्हणली, हा जर खराब जर बोलली असते ना तू, घशातनं काढला असता तो घास
एक नंबर म्हणलं. हा
एक घाण, एक घाण.
तुझ्या तो. एक घाण नाही तू बिर्याणी खा. हा बिर्याणीला खराब म्हणलं ना, बिर्याणी तिनेच केली होती, जाऊ दे.
आ.
जर खराब म्हणले असते ना, असे बुक्के टाकले असते घाशावरून, तो घास काढला असता बाहेर. हा
म्हणून तर नाही ना म्हणलं मग. आता कसंही झालं तरी चांगलं म्हणून खायला लागल.
हा
कधी नव्हे ते अंड्याची पोळी आई ती खायला भेटली मला.
हा, नाहीतर हाताखालनं काढले असते तुला.
डायरेक्ट चालतंय की.
हा तसा आपला विषय लय हार्ड असतो. सबस्क्रायबर लोकांना माहीत नसेल, पण आपण लय डेंजर आहे.
किती?
लय डेंजर, अरे लय डेंजर म्हणजे अशी घाबरते आपल्याला, अशी अशी थरथर थरथर कापतो मी तिच्या समोर. चल आपलं खा, नको सगळं खरं सांगायला.
इथं माझं जेवण होत आलं, तुम्ही बसा गप्पा मारत.
चला.
झालं फायनली जेवण बिवण झालं, सगळं सगळं झालं. काय शंभूची तर झोपायची तयारी चालली आहे. शंभूला आली तुफान झोप. तर आत्ता वाजले 11:30. तर चला तर मग नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला, चिकन बिर्याणी कशी वाटली, माझा ड्रेस कसा वाटला आणि ऑल ओव्हर सगळ्या ह्यांची कॉमेडी कशी वाटली, तर अशाच खूप साऱ्या ढीगभर कमेंट करा. आणि काही लोक आहेत की जी कमेंट नाही करत आणि ब्लॉग तर बघतात, आवडीनं बघतात, न विसरता बघतात, फक्त कमेंट नाही करत, तर त्यांच्यासाठी पण खूप खरंच खूप सारे धन्यवाद. म्हणजे मी नोटीस केलं की ब्लॉगला माझ्या खूप सारे व्ह्यूज येतात, पण त्यातले एवढीशेच लोक कमेंट करतात. काही हरकत नाही, चालेल, कोणाकडे टाईम असतो, कोणाकडे नसतो. आणि काही असे पण लोक आहेत की ज्यांना कमेंट करता येत नाही, म्हणजे जे की एजेड बायका वगैरे असतात, तर ते माझे व्हिडिओ बघतात, लाईक करतात, सोडून देतात, की त्यांना कमेंट करायला येत नाही. असे खूप सारे म्हणजे मी ऐकले लोकांकडून की आम्हाला कमेंट करायला जमत नाही, तरी पण त्यांच्यासाठी पण खरंच खूप सारे धन्यवाद की ज्यांना जे मला कमेंट करतात मी त्यांनाच thank you thank you बोलत असते, पण जे कमेंट नाही करतात त्यांना कमेंट नाही करत त्यांना पण खूप सारं धन्यवाद. ठीक आहे, तर चला तर मग नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, पण कमेंट करता नाही आले तरी हरकत नाही, पण लाईक करायला अजिबात विसरू नका व्हिडिओला. ठीक आहे, ते तर सगळेच करू शकतात, लहान मोठे म्हातारे कोतारे सगळे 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 सगळे.
सक्रपारा करा, सक्रपारा.
सक्र आणि सक्रपारा पण करा. <laughs> काय काय?
सक्रपारा.
सक्रपारा करा ह्यांच्या भाषेत, माझ्या भाषेत सबस्क्राईब पण नक्की करा. बरं चला, बाय बाय.
Bye bye.
<laughs>